आजच्या स्त्रियांना सन्मानानं जगता येतं आणि ते जगता यावं यासाठी झटलेली आमची सावित्रीमाय आणि त्या सावित्रीमाईसाठी आणि आमच्याहीसाठी माझी एक कविता, आम्ही सावित्रीच्या लेकी. पडली होती आम्हास माय जगण्याची भूल आणि पाचीलाच पुजले होते आमच्या चूल आणि मूल. लेकींना नव्हती तुझ्या जगाबाहेर ओळख आणि फिरत होते त्यांच्या अवतीभवती जुन्या रूढींचे कळप. सरस्वतीच्या रूपाने कशी तू अवतरली आणि शिक्षणाची ज्ञानज्योत कशी ग तू पेटवली. झेलून शेण मातीला उभी ठाकली अन्याया, the less झोकून स्वतःला समाजाच्या त्या सत्कार्याला. अज्ञानी या अंधाराचे केले तांडव मोकळे, पाजले ज्ञान अमृत तुटे कर्मठांचे जाळे. The less गरुड पंख उडू लागले आकाशी, तुझ्या पैलातले हंस बोलू लागले ज्ञानाशी, बोलू लागले ज्ञानाशी.